नमस्कार, द सुनील तांबे शोमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या एपिसोडचे प्रायोजक आहेत यदी फडके लिखित केशवराव जेधे चरित्राचे प्रकाशक. केशवरावांचा जन्म इतिहास प्रसिद्ध जेध्यांच्या घराण्यात झाला. विद्यार्थी दशेतच ते ब्राह्मणेतर चळवळीत सहभागी झाले. त्यांचा कल सत्यशोधक समाजाकडे होता. त्यांनी तरुण मराठा पक्ष स्थापन केला. त्याच्या प्रचारासाठी शिवस्मारक हे साप्ताहिक काढलं. नंतर त्यांनी मजूर हे वर्तमानपत्र काढून सत्यशोधक विचारांचा प्रसार केला. ब्राह्मणांच्या गणेशोत्सवाला शह देण्याकरता त्यांनी वेगळा गणेशोत्सव मेळा काढला. पुढे कैवारी या साप्ताहिकाचे ते सहसंपादक झाले. महात्मा फुले यांचा पुतळा पुण्यात उभारण्याचं श्रेय केशवराव जेधे यांना द्यावं लागतं. देशाचे दुश्मन हे पुस्तक त्यांनी लिहिलं, त्याबद्दल त्यांच्यावर फिर्याद करण्यात आली, पण या खटल्यात ते निर्दोष ठरले. अस्पृश्यांच्या अनेक चळवळीत ते सहभागी झाले. पुण्याच्या हरिजन सेवक संघाचे ते अध्यक्ष होते. एकोणीसशे तीस पासून त्यांनी काँग्रेसच्या विविध सत्याग्रहात भाग घेतला. त्याबद्दल तुरुंगवासही भोगला. एकोणीसशे अडतीस, एकोणीसशे सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस या काळात ते महाराष्ट्र प्रांतिक काँग्रेसचे अध्यक्ष होते. गोवा मुक्ती आंदोलन, संयुक्त महाराष्ट्र चळवळ या आंदोलनांमध्येही ते सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातून काँग्रेसचा जो प्रचार प्रसार झाला त्याचं श्रेय जेध्यांना देण्यात येतं. डॉक्टर यदी फडके यांनी लिहिलेल्या चरित्राची ताजी आवृत्ती अलीकडेच प्रकाशित करण्यात आली आहे. न्यू इरा पब्लिकेशन्स आणि पुस्तकवाला भाई यांच्याकडे हे पुस्तक उपलब्ध आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाचा हा एक अनमोल ठेवा आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. एक फेब्रुवारी रोजी देशाच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन संसदेमध्ये यावर्षीचा अर्थसंकल्प सादर करतील. त्यानिमित्तानं मी दोन विषयांवर चर्चा करणार आहे. Mahakumbh Mela आणि येऊ घातलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कोणती घोषणा हवी याची. यावर्षी प्रयागराज येथे Mahakumbh मेळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी यात काळात त्रिवेणी संगमावर स्नानासाठी सुमारे पंचेचाळीस पंचेचाळीस कोटी भाविक येतील अशी अपेक्षा आहे. या भाविकांच्या स्नानासाठी सुरक्षा आणि साफसफाईची यंत्रणा उभारण्यात आलेली आहे. देवदानवांनी समुद्रमंथन केल्यावर हाती आलेला अमृताचा कुंभ दानवांच्या हाती लागू नये म्हणून गरुडाने तो कुंभ पायात पकडला आणि उड्डाण केलं. या कुंभातील अमृताचे काही थेंब हरिद्वार, वाराणसी, प्रयागराज, उज्जैन आणि गोदावरी म्हणजे नाशिक येथील नद्यांमध्ये पडले, म्हणून तिथे Kumbh Mela साजरा केला जातो. गंगा गंगा यमुना यांचा सिंग संगम, क्षिप्रा आणि गोदावरी या नद्यांमध्ये कुंभमेळ्याच्या काळात स्नान केलं तर पापापासून मुक्ती मिळते. साहजिकच जन्मामरणाच्या फेऱ्यातून सुटका होते, आपण अमृत बनतो अशी धारणा त्यामागे आहे. गंगा, क्षिप्रा, गोदावरी या नद्यांनी सिंचित केलेल्या विशाल प्रदेशातील शेतकरी समूहांनी नद्यांबद्दल असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कुंभमेळ्याचं आयोजन सुरू केलं असावं. आता तर हा Kumbh Mela पर्यटकांची पर्वणी बनला आहे. केंद्र आणि राज्य सरकारं या कुंभमेळ्याचा प्रचार प्रसार करत असतात. Kumbh Mela हे हिंदू राष्ट्रवादाचंही प्रतीक बनलं आहे. गंगेचं पाणी पवित्र असतं. अनेक सूक्ष्म जीवाणू या गंगेच्या पाण्यात टिकाव धरत नाहीत, अशा प्रकारचे तथाकथित वैज्ञानिक दावे आजही केले जातात. या छद्म वा खोट्या विज्ञानाच्या दाव्यांनी बहुसंख्य श्रद्धाळू हिंदूंना बहकण्या बहकवण्याचे या छद्म वा खोट्या विज्ञानाच्या दाव्यांनी बहुसंख्य श्रद्धाळू हिंदूंना बहकवण्याचे कारखाने माहिती तंत्रज्ञानाने आंतरजालावर उघडलेले आहेत. त्यामुळेच गंगेच्या पाण्याची शुद्धता किती आहे याची तपासणी गरजेची आहे. भारतीय पोलीस सेवेतील माजी अधिकारी अमिताभ ठाकूर यांनी नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलपुढे सादर केलेल्या याचिकेनुसार नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलने दोन हजार चोवीसमध्ये जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचं पालन या वर्षीच्या कुंभमेळ्यात करण्यात आलेलं नाही. त्यामुळे भाविकांच्या सुरक्षिततेबाबत म्हणजे त्यांच्या आरोग्याबाबत प्रश्न निर्माण होतात असा दावा या याचिकेमध्ये करण्यात आला आहे. गंगेच्या पाण्याच्या शुद्धतेबाबत Uttar PRadesh प्रदूषण नियंत्रक मंडळ आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रक मंडळाने गंगेच्या पाण्याच्या शुद्धतेबाबतची कोणतीही माहिती अर्थातच डेटा म्हणजे विदा सादर केलेला नाही, याकडे अमिताभ ठाकूर यांनी लक्ष वेधलं आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयाने जारी केलेल्या राजपत्रानुसार कुंभमेळ्याच्या काळात गंगेमध्ये स्नान करण्यासाठी गंगेच्या पाण्याची गुणवत्ता काय असावी याची मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. गंगेच्या पाण्यातील सेंद्रिय कचऱ्याचं वा घटकांचं म्हणजे मळाचं विघटन करण्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये किमान दोन पॉईंट पाच मिलीग्राम प्राणवायूची म्हणजे ऑक्सिजनची गरज आहे. मात्र कुंभमेळ्याच्या काळात प्रचंड संख्येने भाविक येतात, त्यामुळे या काळात गंगेच्या पाण्यात दर लिटर मागे पाच ते आठ मिलीग्राम ऑक्सिजनची गरज आहे. Uttar PRadesh प्रदूषण नियंत्रण मंडळाने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये केलेल्या तपासणीनुसार गंगेच्या पाण्यातील फिकल कोलिफॉर्म bacteria ची संख्या एका मिलीलिटरमध्ये पाचशे असेल तर ते पाणी आंघोळीसाठी वा Dubki मारण्यासाठी सुरक्षित आहे.
एका मिलीमीटरमध्ये दोन हजार पाचशे कोलिफॉर्म bacteria असले तरीही चालू शकेल. मात्र नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये केलेल्या पाहणीनुसार प्रयागराज येथील गंगेच्या पाण्यात एका मिलीलिटर पाण्यामध्ये तीन हजार तीनशेपेक्षा अधिक फिकल कॉलिफॉर्म bacteria आढळून आले. साहजिकच प्रयागराज येथील पाणी नोव्हेंबर महिन्यातही, म्हणजे बघा नोव्हेंबर म्हणजे चार महिने आधी म्हणतोय मी, दोन महिने, नोव्हेंबर महिन्यातही स्नानासाठी योग्य नव्हतं. अशा पाण्यात Dubki मारल्याने विविध रोगांचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता होती. ही नोव्हेंबर महिन्यात. कुंभकाळात म्हणजे आता तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी कुंभकाळात हजारो भाविक, हजारो म्हणजे सरकारी आकड्यानुसार पंचेचाळीस कोटी भाविक येणार आहेत, गंगेत बुड्या मारतात. त्यामुळे या काळात गंगेचं पाणी प्रदू कमालीचं प्रदूषित झालेलं असणार. याच पाण्यात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी जाहीर स्नान केलं. त्यांच्यासोबत तथाकथित साधू संतही होते. राजकारणी आणि तथाकथित साधू संत कमालीचे अंधश्रद्धा अंधश्रद्धा आहेतच, परंतु दूषित पाण्यात आंघोळ करणारे धर्माभिमानीही आहेत. गंगेच्या पाण्याच्या शुद्धीकरणासाठी जे शान सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प सुरू आहेत, सिवेज वॉटर ट्रीटमेंट प्लांट, त्यापैकी एकाही प्रकल्पातून गंगेतून सोडल्या जाणाऱ्या पाण्याची, म्हणजे गंगेमध्ये सोडल्या जाणाऱ्या पाण्याची शुद्धता मोजण्याची आणि सदर विधा प्रसिद्ध करण्याची कोणतीही यंत्रणा नाही, असा दावा अमिताभ ठाकूर यांनी नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलकडे दाखल केलेल्या याचिकेत केला आहे. नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलच्या मार्गदर्शक तत्वांनुसार आपण ज्या पाण्यात बुडी मारतो आहोत त्या पाण्याची गुणवत्ता अर्थातच स्वच्छता काय आहे हे जाणून घेण्याचा भाविकांना हक्क आहे. मात्र या संबंधातली कोणतीही माहिती कुंभमेळ्यासंबंधीच्या एकाही सरकारी संकेतस्थळावर नाही. नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जारी केलेल्या आदेशानुसार आंघोळ आणि पिण्यासाठी गंगेचं पाणी शुद्ध असणं गरजेचं आहे. मात्र चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, बघा Kumbh Mela सुरू झाला आहे तेरा जानेवारीला आणि चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसचा केंद्रीय प्रदूषण निय नियंत्रण मंडळाचा जो रिअल टाईम क्वालिटी रिपोर्ट असतो त्यानुसार प्रयागराज येथील संगमाच्या पात्रात दर मिलीलिटर पाण्यात चार मिलीग्राम सेंद्रिय कचरा आढळला. याच मंडळाच्या मानकानुसार म्हणजे स्टँडर्ड्सनुसार हा कचरा दर मिलीमीटरमध्ये केवळ तीन मिलीग्राम असायला हवा. याचा साधा अर्थ असा की केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार प्रयागराजच्या संगमावरील पाणी आंघोळीसाठी वा पिण्यासाठी योग्य नाही.
नमामी गंगे या गंगा शुद्धीकरण प्रकल्पावर आजवर चाळीस हजार कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मात्र आजही गंगा मैली आहे. पंचेचाळीस कोटी भाविक या घाणेरड्या पाण्यात डुबक्या घेणार आहेत. राजकीय नेते आणि तथाकथित साधू संतही या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. धर्माची नशा चढली की माणसं स्वच्छ, आरोग्यदायी असं जीवन नाही तर गलिच्छ आणि अनारोग्यकारक जीवनाला आपलंसं करतात. आता पुढचा भाग, कापूस कोंड्याची गोष्ट. दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामासाठी केंद्र सरकारने निश्चित केलेल्या कापसाची किमान आधारभूत किंमत आहे रुपये सात हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. ही किंमत मध्यम धागाच्या कापसासाठी आहे. लांब धाग्याच्या कापसाची किमान आधारभूत किंमत आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. आता कमोडिटी ऑनलाईन या पोर्टलवरील माहितीनुसार महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये जानेवारी महिन्यात कापसाचे दर पुढीलप्रमाणे होते. सत्तावीस जानेवारीला नागपूर जिल्ह्यामध्ये उमरेड बाजारपेठेत किमान दर होता सहा हजार नऊशे, कमाल दर होता सात हजार चाळीस, म्हणजे सरासरी दर मिळाला सात हजार. सत्तावीस जानेवारीला नरखेडमध्ये म्हणजे नागपूर जिल्ह्यातच नरखेडच्या बाजारपेठेत किमान दर होता सात हजार चारशे, कमाल दर होता सात हजार चारशे वीस आणि सरासरी दर होता सात हजार चारशे दहा. पंचवीस जानेवारीला अमरावतीच्या बाजारपेठेत स किमान दर होता सात हजार एकशे पंच्याहत्तर, कमाल दर होता सात हजार पाचशे, सरासरी दर होता सात हजार तीनशे सदतीस. यवतमाळमध्ये राळेगावच्या बाजारपेठेत पंचवीस जानेवारीलाच किमान दर होता सहा हजार नऊशे, कमाल दर होता सात हजार दोनशे पस्तीस आणि सरासरी दर जो प्रामुख्याने मिळतो लोकांना तो होता सात हजार एकशे ऐंशी. पंचवीस जानेवारीला फुलंब्री बाजारपेठेत म्हणजे आपला छत्रपती संभाजीनगर जिल्हा किमान दर होता सहा हजार चारशे, कमाल दर होता सात हजार पाचशे पन्नास आणि सरासरी दर म्हणजे त्याच्यात निघालेला सात हजार दोनशे एक्क्याऐंशी होता. केंद्र सरकारने जाहीर केलेली किमान आधारभूत किंमत खुल्या बाजारपेठेत कापूस उत्पादकांना कधी मिळते कधी मिळत नाही. कापसाला किमान आधारभूत किंमत केव्हा मिळेल हे निश्चित करण्यामध्ये कॉटन कॉर्पोरेशन ऑफ india ची म्हणजे सी सी आयची महत्त्वाची भूमिका असते, कारण भारत सरकारची ही कंपनी किमान आधारभूत किमतीने कापसाची खरेदी करते. सी सी आयची खरेदी केव्हा सुरू होणार याकडे शेतकरी डोळे लावून असतात. किमान आधारभूत किंमत वा त्यापेक्षा अधिक दर मिळाला तर शेतकरी कापूस बाजारात आणतात, अन्यथा आणत नाही, म्हणजे कापसाची आवक कमी होते.
भारतातील वस्त्रोद्योग मोठा आहे. शेतीनंतर सर्वाधिक रोजगार वस्त्रोद्योगात आहे. त्यामध्ये हातमाग, यंत्रमाग, संयुक्त कापड गिरण्या, सूत गिरण्या, कापड प्रक्रिया उद्योग आणि तयार कपडे उद्योग यांचा समावेश होतो. या उद्योगांचा चाळीस टक्के खर्च कच्च्या मालावर म्हणजे कापसावर होतो. वेळेवर आणि किफायतशीर दरात म्हणजे स्वस्तात किंवा बाजारभावात कापूस मिळाला तरच या उद्योगाचा म्हणजे त्या उद्योगाचा जो काही नफा तोटा आहे हा कापसाच्या किमतीवरती आणि उपलब्धतेवरती अवलंबून असतो. वस्त्रोद्योगाला रास्त दरात पाव कापूस मिळावा यासाठी con Confederation of Indian Textile Industry ही संस्था प्रयत्नशील असते. सी सी आय अर्थात कॉटन कॉर्पोरेशन ऑफ india ने किमान आधारभूत किंमत आणि बाजारभाव यातील फरक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावा. त्यामुळे शेतकरी आपला कापूस निर्वेधपणे बाजारात विकतील. वस्त्रोद्योगाला बाजारभावाने कापूस मिळेल आणि त्यामुळे वस्त्रोद्योग निर्वेधपणे चालेल अशी मागणी Confederation of Indian Textile Industry या संस्थेने केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे केली आहे. एक फेब्रुवारी रोजी जाहीर होणाऱ्या अर्थसंकल्पात तशी घोषणा करावी अशी विनंती या संस्थेने निर्मला सीतारामन यांना केली आहे. मात्र या विषयावर कापूस उत्पादकांच्या एकाही संस्थेने वा संघटनेने कोणतीही मागणी केलेली नाही वा कापड उद्योगाने केलेल्या मागणीवर प्रतिक्रियाही दिलेली नाही. कारण देश सोडा, राज्य पातळीवरही कापूस उत्पादकांचं प्रतिनिधित्व करणारी एकही संस्था वा संघटना नाही. कापूस, सोयाबीन आणि अन्य तेलबिया आणि डाळ उत्पादक शेतकऱ्यांच्या संस्था वा संघटना नाहीत. केंद्र सरकारने जाहीर केलेली किमान आधारभूत किंमत शेतमालाला मिळते की नाही, का मिळत नाही, त्यासाठी आयात निर्यात धोरण कसं असायला हवं याबाबत शेतकऱ्यांना त्यांच्या प्रतिनिधींना विचारात घेण्याची कोणतीही संस्थात्मक रचना देश पातळीवर नाही. कापसावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांच्या अनेक संस्था आहेत. Confederation of Indian Textile Industry ही त्यापैकी एक. त्याच्याशिवाय टेक्स्टाईल मिल्सच्या पण आहेत. सोयाबीन प्रोसेसर्स असोसिएशन म्हणजे सोपा आणि तेलगिरण्यांची सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्टर्स असोसिएशन अशा संस्था वा संघटना आहेत. डाळ मिल चालवणाऱ्यांच्या, आयात निर्यातदारांच्या संस्था व संघटना आहेत. परंतु कापूस, सोयाबीन, तेलबिया आणि डाळी यांचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांची एकही दखलपात्र संस्था वा संघटना नाही.
सहकारी साखर कारखान्यांचा महासंघ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट यासारख्या संस्था ऊस उत्पादकांचे हितसंबंध सांभाळतात. ऊसाची फेअर अँड रेम्युनरेटिव्ह प्राईस अर्थात एफ आर पी, इथेनॉलचं धोरण, साखरेचं आयात निर्यात धोरण, साखर कारखाने आणि ऊस उत्पादकांना ऊस उत्पादकांना होणारा कर्ज पुरवठा याबाबत या दोन्ही संस्था केंद्र सरकारकडे लॉबिंग करत असतात. त्यामुळे ऊस उत्पादकांचे प्रश्न सुटलेले आहेत वा मार्गी लागलेले आहेत असं नाही, परंतु एक संस्थात्मक यंत्रणा आहे, तिच्यामध्ये सुधारणा करायला वाव आहे. मात्र सोयाबीन आणि कापूस वा डाळ उत्पादक शेतकऱ्यांची अशी कोणतीही संस्था वा संघटना नाही. त्यांना विचारात घेण्याची गरजही केंद्र वा राज्य सरकारांना वाटत नाही. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना म्हणजे प्रधानमंत्री सं शेतकरी सन्मान योजना, पीक विमा योजना अशा योजनांच्याद्वारे शेतकऱ्यांना सरकारचे लाभार्थी बनवण्याचं काम सुरू आहे. ही बाब गंभीर आणि चिंताजनक आहे. सोयाबीन, कापूस, डाळीचं उत्पादन करणारे घेणारे बहुसंख्य शेतकरी कोरडवाहू शेतकरी आहेत. या कोरडवाहू शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाचे बाजारभाव निश्चित करणारं धोरण, यामध्ये आयात निर्यात धोरणाचाही समावेश होतो, निश्चित करण्यात कोणतंही स्थान नाही. शेअर मार्केटसाठी सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड अशी संस्था आहे. शेतमालाची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कृषी मूल्य आयोग आहे. अशा प्रकारची संस्थात्मक रचना कोरडवाहू शेतकऱ्यांच्या पिकांसाठीही गरजेची आहे. या संस्थेला घटनात्मक किंवा कायदेशीर मान्यता असायला हवी. अशा प्रकारची संस्थात्मक रचना नाही म्हणून कोरडवाहू शेतकऱ्यांमध्ये, विशेषतः कापूस, सोयाबीन आणि डाळ उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आत्महत्येचं प्रमाण सर्वाधिक आहे. यापैकी बहुसंख्य शेतकरी अल्पभूधारक आहेत. त्यांना सवलतीच्या व्याजदराने कर्जही मिळत नाही. सावकाराकडून वा मायक्रो वा मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून कर्ज घेऊन ते शेती करतात. शेतमालाची किंमत, शेतमालाशी संबंधित आयात निर्यात धोरण निश्चित करण्यामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग असेल अशी संस्थात्मक रचना गरजेची आहे. सरकार नावाची संस्था वास्तविक प्रशासन म्हणजे सरकार म्हणजे काय असतं, वास्तविक प्रश भारतीय प्रशासन सेवेचे अधिकारी सरकार नावाची संस्था चालवत असतात, तेच ही धोरणं ठरवतात. हे प्रशासकीय अधिकारी वा लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार आणि खासदार शेतकऱ्यांचे प्रतिनिधी नसतात. त्यामुळे शेतकऱ्यांचं शोषण करून त्यांना लाभार्थी बनवण्याचं काम जोमात सुरू आहे. या राजकारणाला म्हणजेच अर्थकारणाला शह देण्याची नितांत गरज आहे.
नमस्कार. आपल्याला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. या एपिसोडला लाईक आणि शेअरही करा, जेणेकरून यूट्यूबच्या अल्गारिदममुळे हा एपिसोड अधिकाधिक लोकांपर्यंत पोचेल. त्याशिवाय आपल्या पुढे व्हिडिओवरती जे जॉईन बटन आहे तीही त्याच्यावरती क्लिक करा आणि इंडी जर्नलला यथाशक्ती आर्थिक मदत करा. धन्यवाद.